नवरात्र उत्सवानिमित्तानं राहुरी फॅक्टरी येथील दत्त लॉन्स येथे आमदार लहू कानडे मित्रमंडळाच्या वतीनं आयोजित रंग जल्लोष मनोरंजनाचा कार्यक्रमातील नृत्य आणि स्वरमयी आविष्कारानं उपस्थित महिलांची मनं जिंकली. यावेळी देवींच्या गीतांवर माता भगिनी आणि चिमुकल्यांनी चांगलाच ठेका धरला होता. दत्त लॉन्स येथे पार पडलेल्या कार्यक्रमात प्रसिद्ध निवेदक स्वप्नील रास्ते यांच्या संकल्पनेतील थर्ड बेल एंटरटेनमेंटच्या नृत्यांगना श्वेता परदेशी आणि सहकारी यांच्या नृत्याविष्कार आणि सुप्रसिद्ध गायक अजित विस्पुते, सुजित सोमन, भाग्यश्री डुमरे यांच्या मराठी आणि हिंदी गीतांचा उपस्थितांनी आनंद लुटला. यावेळी महाराष्ट्र शासनाकडून गौरवण्यात आलेल्या अकोले येथील वेदिका एरंडे, लघु उद्योजिका रोहिणी कदम, बचत गट समन्वयिका संगीता पवार, टाकळीमियाच्या रंजना लांडगे यांना आमदार लहू कानडे यांच्या हस्ते नारी शक्ती पुरस्कारानं गौरवण्यात आलं. उपस्थित महिलांना लकी ड्रॉ कुपन देऊन नऊ भाग्यवान महिलांना पैठणी साड्या देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी अंकुश कानडे, अशोक कानडे, संग्राम कानडे, लहू कानडे मित्रमंडळाचे अध्यक्ष अजय खिलारी, अमित पवार, साई आदर्श मल्टीस्टेटचे शिवाजीराव कपाळे, अमृत धुमाळ, नारायण टेकाळे, माजी नगरसेवक आदिनाथ कराळे, विष्णुपंत गीते, प्रशांत काळे, विश्वास पाटील, संभाजी कदम, सुखदेव मुसमाडे, दीपक पठारे, सुनील विश्वासराव, किशोर थोरात, शरद मुसमाडे, जुगल किशोर गोसावी, विलास मुसमाडे उपस्थित होते. सदर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी अजय खिलारी, दीपक ढूस, बाळासाहेब लोखंडे, बाळासाहेब आढाव, राजेंद्र बोरुडे, संदीप मुसमाडे, अमोल वाकचौरे, किशोर कराळे, विलास संसारे, अमोल वाळुंज, नितीन वाळके, दीपक पाडळे, दत्तात्रय बापू गडाख, संदीप पठारे, विलास घोडके, बाबासाहेब पठारे, श्रीकांत पाटोळे, अविनाश जाधव, राहुल महांकाळ, राहुल कडू, विकी म्हस्के आदींनी विशेष परिश्रम घेतले.
आज देवळालीमध्ये नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने हा जो कार्यक्रम आमच्या मित्रमंडळींनी आयोजित केलेला आहे, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. नवरात्रोत्सव हा आपल्या सर्वांच्या श्रद्धेचा विषय आहे आणि आपल्या घरोघर असणाऱ्या सर्व नवदुर्गा त्यांना प्रेरणा देणारा, त्यांचं कौतुक करणारा, त्यांच्यापासून जे काही खूप आपल्याला मिळतंय, त्यांचे कष्ट, या सर्वांच्या बद्दल त्यांच्या प्रती उतराई होण्याचाही हा उत्सव आहे. या निमित्तानं सर्व माता भगिनींचं मनोरंजन, त्यामध्येही पुन्हा संघर्ष करून यश मिळवणाऱ्या या सर्व दुर्गांचा यथोचित सन्मान आज या व्यासपीठावर झाला, त्याचा मला खूप आनंद आहे. या निमित्तानं आपल्या मतदारसंघातील सर्व शेतकरी, व्यावसायिक, कष्टकरी या सर्वांना माता जगदंबा सौख्य देईल, सुख देईल, आनंद देईल अशी मी प्रार्थना करतो. धन्यवाद.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.